Happy
Birthday to you. Happy birthday to you.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आहे राणीदिदी आणि शौर्याचा बर्थडे. तर आम्ही जाणार आहे त्यांच्या घरी बर्थडे सेलिब्रेशनसाठी. राणीदिदी आणि शौर्या राहतात वाघोलीमध्ये. तर आम्ही संध्याकाळी इथून निघणार आणि त्यांच्या घरी जाणार आहे. त्यासाठी मी आज हॉस्पिटलला पण लवकर निघाले, म्हणजे अर्धा तासच लवकर जाणार आहे. चला आता आवरलंय मी, निघूया. केस जरा ओले आहेत त्यामुळे असेच ठेवलेत, नंतर थोड्या वेळाने बांधायचे. नाश्त्यासाठी घेतलेले आहेत स्प्राऊट आणि एक बनाना. काल रात्री झोपायला खूप उशीर झाला, त्यामुळे काही जास्त लवकर मी उठले नाही, तर जेवणासाठी काहीच बनवलेलं नाही. आता हॉस्पिटलमध्येच दुपारी काहीतरी खायचं. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले आणि आज मी जेवायला डबा नेला नव्हता, तर हॉस्पिटलमध्ये रवा डोसा खाल्ला. हॉस्पिटलमध्ये खाल्लं की काही लगेचच त्रास सुरू होतो. एवढी ॲसिडिटी झाली की आता मला गोळी खावी लागणार आहे. गोळी काढून घेतली, त्या गोळी खाते आणि लगेच आवरायचे आणि आम्हाला निघायचे रानदिदीच्या घरी जाण्यासाठी. सगळेजण इथे आवरून तयार झालेले आहेत आणि आता आम्ही निघतोय. आम्ही कॅब बुक केली आहे, कॅब बाहेर आलेली आहे. आता निघूया आपण. चला बाय करा सगळ्यांनी.
बाय.
आता भेटूया रानदिदींच्या घरी. बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे हलका हलका. आमची गाडी पण आलेली आहे, निघूया आता. पोहोचलेलो आहे राणी दिदींच्या घरी. चला आता घरात जाऊया. हे राणी दिदींचं घर. आता तुम्हाला होम टूर पण दाखवणार आहे. छान तोरण लावले राणी दिदींनी, श्री स्वामी समर्थाची पाटी लावलेली आहे. घरात पोहोचताच राणी दिदींनी नीतूचं स्वागत करायला सुरुवात केलेली आहे. नीतू, कसलं भारी ग तुझ्यासाठी. ए पिल्लू,
Welcome.
Thank you म्हणा तुला.
हात करते हात किती मला
घरात प्रवेश करता छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालेलं आहे. नीतू अशी का बसले बाळा? नीतू पहिल्यांदाच आले रानदिदींच्या घरी. घरात आलेलो आहे. आता तुम्हाला रानदिदींच्या आणि दिनेश दादाच्या घराची होम टूर देते. खूप छान पद्धतीने राणी दिदी आणि दादाने घर मेंटेन केलेलं आहे. हे जे पेंटिंग आहे ते शौर्याने काढलेलं आहे तिच्या शाळेत. या ठिकाणी दादाला मिळालेला अवॉर्ड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर शौर्याला मिळालेलं मेडल आहे. इकडे टेडी बिअर ठेवलेले आहेत. या ठिकाणी खाली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. ही राणी दिदींना मिळालेली आहे एका कार्यक्रमात बक्षीस म्हणून. शौर्याच्या डॉल इथे ठेवलेले आहेत. हे आहे राणी दिदींचं किचन.
किचन पण त्यांनी छान ठेवलेलं आहे. सगळ्यांना पिण्यासाठी मिरिंडा आणलेला आहे, माझा आणलेले आहेत. हा आहे घरातील देवारा. श्री स्वामी समर्थ लिहिलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देहो सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. नित्तू बिन बॅग वरती बसले, पहिल्यांदाच बसली ना नित्तू? बघू बघू कसं वाटतंय रे? आवडलं का पिलू आज तुझं घर? या ठिकाणी राणी दिदी आणि दिनेश दादाने त्यांचे फोटो लावलेले आहेत. मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. या ठिकाणी बसून दादा काम करतो त्याचं. या ठिकाणी बाल्कनी आहे. चल पिलू, चल बाहेर, चल ना, चल. झाडं लावलेली आहे तिकडे. आवरून तयार झाले. आता नित्तू एंट्री करते. नित्तू कमॉन ये. बघू बघू, आम्हाला बघायचंय नित्तूला. ये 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 ये, कमॉन. वा वा वा, बघू बघू बघू. ए सगळ्यांना टाळ्या वाजवा नित्तूच्या एंट्रीला. कसं आहे बाळ? परत एकदा मी आवरून तयार झालेले आहे. बर्थडेच्या ठिकाणी शौर्याचे आणि राणी दिदींचे फ्रेंड्स सगळे जमलेले आहेत. आता सगळ्यांना भेटूया आणि छान बर्थडे सेलिब्रेट करूया.
आ जाओ माई.
हा, ये ना.
माई, ये देखो, फोटो निकालो एक.
हा हा हा.
आ जाओ इधर.
आहे बर्थडेचा केक. शौर्याला मेकअप करायला खूप आवडते, त्याच्यामुळे मेकअपची थीम बनवलेली आहे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Yeah. Happy birthday to you. Bless you.
Birthday सुरू होता आणि त्याचवेळी बरोबर लाईट गेली. आता सगळे मुलांना स्नॅक्स वगैरे दिलेलं आहे. आत्ताच या ठिकाणी बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. सगळ्यांनी स्नॅक्स वगैरे खाल्ला, सगळी मुलं घरी पण गेली, मध्येच लाईट गेली. तर थोड्या वेळाने लाईट आली. आता सगळं आवरलंय, जेवायचं बाकी आहे. दादा आणि nikhil जेवण आणायला गेलेत बाहेरून, ते आले की मग जेवण करायचं. हाय कर मानस. जेवण केलं आणि आता आम्ही फिरायला आलेलो आहे गार्डनमध्ये. आजच्या जेवणात पण मी ज्वारीचं सूपच घेतलं, बाकी काही खाल्लं नाही. जेवायला बरेच पदार्थ होते, बिर्याणी होती व्हेज, त्यानंतर पनीर, काजूची भाजी होती, चपाती होती. पण डाएट मोडू नये म्हणून मी फक्त ज्वारीचं सूपच पिले आणि आता बाहेर खेळायला आलोय. या ठिकाणी nikhil क्रिकेट खेळायला लागलेलं आहे छोट्या मुलांसोबत. आता nikhilची बॅटिंग चालू झालेली आहे. गार्डनमधून घरी आलो आणि फ्रेश झाले. आता सगळेजण बाहेर आईस्क्रीम खातात आणि मला बोलवायला लागल्यात. मी सगळ्याच गोष्टीला नाही नाही म्हटलं, म्हणजे मिरिंडा, कोक वगैरे बरंच काही काही आणलेलं दादाने. नंतर 3-4 केक आणलेले, पण मी केक देखील खाल्लेला नाही. तर आता थोडंसं आईस्क्रीम खातेच, कारण सगळ्याच गोष्टीला नाही म्हणणं पण चांगलं वाटत नाहीये. चला आता आईस्क्रीम बघूया, खास कोणता आणलेला आहे आणि खाऊया आपण. <laughs> वेळ झालेली आहे झोपायची, रात्रीचे 12 वाजत आलेले आहेत. आजचा दिवस आम्ही इथेच मुक्काम करणार आहे. उद्या सकाळी उठून घरी जायचं, परत ड्युटीला जायचंय घरातून. तर चला मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा.